पावसाळा आणि शेळीपालन भाग 1 मध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा, आता बघा आबाळ दिसतंय तुम्हाला, आपल्या शेळ्या खात आहेत. आता अगदी 15 ते 20 मिनिटात पाऊस येणार असं वातावरण झालेलं आहे आता आमच्या इकडं, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. 15 मिनिट पाऊस पडतोय, 15-20 मिनिट आंबाळ आणि नंतर 15-20 मिनिट अर्धा एक तास ऊन पडतंय. म्हणजे उन्हाळा, पावसाळा, हिवाळा ऋतू कोणता आहे तेच समजना गेले, अशी परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे सगळीकडे. आता बघा इथं आपण काय करतोय, आता सध्याला पूर्ण जो मुक्त संचार गोट्याचं जे गोळी जे होतं सांडलेलं, म्हणजे पूर्ण या टोपल्यामध्ये हे करायचं आणि उकिरड्यामध्ये टाकायचं काम चालू आहे. हे बघा, गोचीड, वा पिसवा ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट शेळ्यांना होणारी सर्दी. तिसरी गोष्ट डास. डास म्हणजे काय, चिरटं वगैरे शेळ्यांना होणे, मग ते रात्रभर शेळ्या जिथं बसतात तिथं जर दुर्गंधी जर असली. आता बघा तुम्हाला सांगतो मी, आता हा परिसर इतका स्वच्छ केलेला आहे आणि इथं बघा आतमध्ये पूर्ण बंदिस्त फार्म आहे आपला, एक माशी सुद्धा तुम्हाला दिसणार नाही. आता का दिसणार नाही तुम्हाला सांगतो. इथं बघा कडुनिंबाचा पाला जाळलेला आहे आपण एक तासापूर्वी. मग कडुनिंबाचा पाला जाळल्यामुळे काय होणार, हवेतील जे आर्द्रता आहे ते म्हणजे नाहीशी होणार. त्याच्यामुळं काय, आता आपली पिल्लं आहेत, पिल्लं गारठणार नाहीत. म्हणजे कसं आहे, पिल्लं व्यवस्थित उबदार वातावरणात राहतील, कारण की खाली फरशी आहे. त्याच्यामुळे होते काय, थोडंसं व्यवस्थित म्हणजे ते मेंटेन होते टेम्परेचर. आता ही पाटीला सर्वजण मारत होते म्हणून इथं बांधलेली आहे. हे बघा बऱ्याच ठिकाणी काय असतं तुम्हाला सांगतो. आता फॉर एक्झाम्पल तुम्ही आता गोचीड वा पिसवा झाल्या तर तुम्ही यूट्यूबवरती काय सर्च करता, गोचीड वा पिसवासाठी औषध सांगा किंवा प्रभावी औषध सांगा, का मग ती टाक्टिक औषध असो, रक्षक पावडर असो, हे सर्वांना माहिती आहे. पण ती गोचीड वा पिसवा कशामुळे होतात हे कोणालाच माहिती करून घ्यायचं नाही. का होतं ते आधी लक्षात घ्या तुम्ही, मला हे सांगायचं आहे व्हिडिओमधून. आता बघा समजा जर हे मी जर नाही जर साफ केलं तर मी तर काय होणार, इथं विंचू होणार. विंचू झालं, शेळ्यांना चावले, शेळी मरणार. गाभण असो कशी असो, शेळी 100% मरणारच तुमची. मग अशा अडचणी अजिबात होऊ देऊ नका. आता बघा बाहेरच्या परिसरामध्ये आता नवीन इथून गवत यायला लागले, संपूर्ण पाली फुटत आहे. बाहेरच्या साईडला आता बघा, आता सध्या इतका पाऊस आहे की औषधसुद्धा मी मारू शकत नाही सध्या. त्याच्यामुळे आता ज्यावेळेस फवारणी करू त्यावेळेस आपले व्हिडिओ काढतो. तर हे पूर्ण जर आता असं जर गवत जर वाढत राहिलं तर होणार काय, किरडू म्हणजे साप होणार, विचूकाटा होणार जास्त प्रमाणामध्ये. आणि गवत जास्त असलं की पुन्हा मग त्याच्यामध्ये ते चिरटं, ते डासाचा प्रादुर्भाव इतका जास्त होतो की मग शेळ्यांना ते म्हणजे केस गळती होणं किंवा पिल्लांच्या अंगावर ते फोडं फोडं येणं, काहीतरी प्रॉब्लेम होतच राहणार. त्याच्यामुळं स्वच्छता अत्यंत महत्त्वाची आहे. पावसाळ्यातील 50% आजार फक्त स्वच्छतेमुळे दूर होतात, एक गोष्ट लक्षात ठेवा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, गोचिड वा पिसवा कुठं राहतात, जिथं त्यांची सोय होते, म्हणजे जिथं घाणी असते. बरेच शेळी पालक काय करतात, पावसाळ्याच्या म्हणजे सुरुवातीला आपल्या शेळ्या, आपल्या फार्मवरील टॉपच्या ज्या शेळ्या आहेत, समजा आता 10 शेळ्या आहेत, 10मध्ये 4 शेळ्या एकदम मस्त आहेत, त्या शेळ्यांची सुद्धा विक्री करून टाकतात. का? कारण पावसाळ्यामध्ये जनावर वाचतंय का नाही की पावसाळ्यामध्ये रोगराई जास्त येते आहे, त्याच्यामुळे विक्री करून टाकतात. अशा गोष्टी होतात, कारण की कसं आहे, त्यांचं नियोजन व्यवस्थित नसते. आपल्या स्वच्छता करणं. आता बघा तुम्हाला सांगतो, जो शेळीपालक आपल्या फार्मवरती नेहमी स्वच्छता, वातावरण स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवत असतो तो शेळीपालक मनापासून शेळीपालन करतो, हे लक्षात घ्या. नाहीतर तुम्ही 4-4 दिवस म्हणजे लेंड्या तशाच आहेत. आता फरशा आता बघा इथं आतमध्ये समजा ते पूर्ण मुताड तसंच आहे, ते पूर्ण माशा वगैरे आहेत, मग त्याच्यामध्ये 100% रोगराई होणार, ह्याच्यामध्ये वादच नाही, 101% रोगराई होणार, तुमची पिल्लं मरणार. आता बघा बोकडं काय जबरदस्त आहे, आत तिकडं बाहेर पिल्ले खेळत आहेत. तर असं वातावरण असलं पाहिजे. आता बघा अशा पावसाळ्यामध्ये इतकं म्हणजे आता शेळीपालनाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा म्हणजे आणि अत्यंत म्हणजे बेजारीचा असतो तो म्हणजे पावसाळा, कारण की इतर ऋतूमध्ये आणि चांगला पण तितकाच आहे. कित्येक प्रकारच्या चांगल्या चांगल्या वैरणी भेटतील तुम्हाला इथून पुढे 2 ते 3 महिन्यामध्ये बंदिस्त शेळीपालनामध्ये. फक्त त्याचा वापर आणि व्यवस्थित नियोजन करता आलं पाहिजे तुम्हाला शेळीपालनामध्ये. मला हेच म्हणायचं आहे. पहिला विषय म्हणजे स्वच्छता, आपल्या फार्मची व्यवस्थित स्वच्छता करा. आता मुक्त संचार गोठा, आतमध्ये कडुनिंबाचा पाला वगैरे जाळलं, पण बाहेर जर तुम्ही जर 20-20 दिवस, एक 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 महिना, 2-2 महिने जर स्वच्छता नाही केली तर इथं प्रॉब्लेम होणार. आणि दुसरी गोष्ट, इथं आता एवढ्या परिसरामध्ये पोटॅशियम परमॅंगनेटचं पाणी किती मारावं लागतंय, त्याच्यामुळे काय करायचं, चुना मारायचा, जे की गोचिड व पिसवासाठी विषारी भेटत असतो, थोडासा विषारी असतो. भर तुम्ही 4-8 दिवस बाहेर इथे नका सोडू मुक्त संचार गोट्यामध्ये, पण पूर्ण मारून घ्यायचं परिसरामध्ये, बाहेरून बॉर्डर वगैरे मारून घ्यायची, कारण की बाहेरची रोगराई आपल्या फार्मला येऊन ठेपत असते, त्याच्यामुळे व्यवस्थित काळजी घ्या. आणि कसं झालं आहे आता अवकाळी पावसामुळे ह्या वर्षी पावसाळा खूप लवकर सुरू झालेला. बघा आताच पाऊस पडून गेलेला, आता शेळ्या बाहेर आहेत, आता अगदी 15 ते 20 मिनिटात पाऊस येणार मग आणि ऊन पडणार, असं चालू आहे. मग ह्याच्यामुळं काय सतत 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 आपलं वातावरण बदलत जातं आहे. आणि एकतर आपली पिल्ले आहेत 10-15 दिवसाची, त्याच्यामुळं कसं आहे आपलं संगोपन अजिबात चुकू द्यायचं नाही. पिल्लांचं संगोपन आपला तो नफा आहे. इतकं आपण कॅल्शियम, मल्टीव्हिटॅमिन, लिव्हर टॉनिक, ते जंतनाशक, ते पूर्ण तेवढं मोठं जे मेडिकल भरले ते कशासाठी, ह्यांच्यासाठी. त्याच्यामुळे ह्यांचं व्यवस्थित संगोपन करता तुम्हाला आलं पाहिजे शेळीपालनामध्ये. बस हेच सांगायचं. आता पूर्ण आपण स्वच्छता करून घेणार व्यवस्थित, कारण कसं आहे बरेच शेळीपालक काय करतात, इग्नोर करतात ह्या गोष्टी. हे बघा हिवाळा आणि उन्हाळ्यातला गोष्टी विषय वेगळा होता, त्यावेळेस 4-4 8-8 दिवस चालत होतं. पण आता हा आहे पावसाळा. पावसाळा म्हणलं की म्हणजे एक धास्तीच असते. तर बघा आता एवढं वांबळ आहे तरी पण मला घाम फुटतोय, कारण की धग खूप जास्त आहे आणि पावसाचं वातावरण खूप जास्त आहे. तिकडं बघा 4G bullet Napier आहे आपला, आणि तो पण व्यवस्थित 1-1.5 महिन्याच्या नंतर व्यवस्थित येईल टाकण्यासाठी. सध्याला फक्त जो सच्चा शेळीपालक आहे ना, ज्याला खरं शेळीपालन करायचं ना, 2 ते 3 वैरणीवर पण शेळीपालन करू शकतो. आता बघा ही शेळीला सकाळपासून, ह्या शेळीला सकाळपासून तुरीचं गोळी आणि आपलं हरभऱ्याचं गोळी मिक्स आहे आणि व्यवस्थित भरडार चालू आहे आणि भरड्याचे मका वगैरे व्यवस्थित चालू आहे संगोपन. त्याच्यामुळे आपले शेळीपालन व्यवस्थित चालू आहे, काहीच नाही, पिल्लांना दूध वगैरे सगळं पुरते. पण बऱ्याच शेळीपालन फार्मवरती काय होते का, वैरणी पण भरपूर असतात, तरी पण त्यांच्या शेळ्या खराब होतात. विषय नियोजनाचा येत असतो, विषय संगोपनाचा. कसं आहे, फार्म वगैरे स्वच्छ असला की शेळ्यांचं म्हणजे स्ट्रेस आणि शेळ्याची मानसिकता चांगली राहते आणि पिल्लांचं पण व्यवस्थित संगोपन केलं जातं. मला हे सांगायचं व्हिडिओमधून, कारण की पहिली गोष्ट पावसाळ्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वच्छता. जर 50% रोगराई अजिबात येणारच नाही जर तुम्ही स्वच्छता ठेवली तर. समजा आता मध्ये फार्म आहे, बाहेर पाऊस चालू आहे, आतमध्ये व्यवस्थित कडुलिंबाचा पाला जाळणं, धूर करणं आठवड्यातून 1-2 वेळेस, व्यवस्थित चांगलं चांगलं नियोजन करा शेळीपालन फार्ममध्ये. तिकडे बघा पिल्लं वगैरे खेळतात आणि आपली स्वच्छता चालू आहे. मग सांगायचा हाच उद्देश आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं, आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. आता हे बघा बोकड, एकदम मस्त असा बोकड आहे. <laughs> कसा वाटतंय बोकड ते पण कमेंटमध्ये सांगा. तर ठीक आहे, मला ह्या व्हिडिओमध्ये एवढं सांगायचं होतं की स्वच्छता अत्यंत महत्त्वाची आहे शेळीपालन फार्मवरती. उगाच म्हणजे काहीतरी थोडंसं जरी नियोजन चुकलं, नुकसान 100% होतच असते शेळीपालनामध्ये. तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.